Kalyan Lok Sabha मतदारसंघातला संघर्ष संपत नाही तोवर आता पालघर मतदारसंघावरून पुन्हा एकदा भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत नवा वाद रंगणार असं दिसतंय. कारण शिवसेना शिंदे गटाकडून खासदारकी लढवण्याच्या दृष्टिकोनातून पालघरमध्ये जय्यत तयारी सुरू झाली आहे. आगामी लोकसभा निवडणूक धनुष्यबाण चिन्हावरच लढवण्याचा मानस शिवसैनिकांनी व्यक्त केलाय. त्याचं झालं असं की 2018 साली खासदार चिंतामण वनगा यांचं निधन झालं. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपनं राजेंद्र गावित यांना काँग्रेस पक्षातून आयात केलं आणि निवडणूक लढायला सांगितली. या निवडणुकीत गावित विजयी सुद्धा झाले. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत मात्र पालघरची जागा ही जागा वाटपात शिवसेनेच्या वाट्याला गेली. त्यामुळे भाजपात गेलेल्या राजेंद्र गावित यांना शिवसेनेतून ही निवडणूक लढवावी लागली आणि तिथे ते विजयी झाले. पण 2022 साली शिवसेनेत शिंदेंनी ऐतिहासिक बंडखोरी केल्यानंतर गावितांनी सुद्धा शिंदे गटाची वाट धरली. तरी आता येत्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पालघरची जागा पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. त्यामुळे आता कल्याणमध्ये जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या जागेवर भाजप शिंदेंच्या शिवसेनेची अडचण करत आहे, तशीच काहीशी परिस्थिती आणि खेळी भाजपकडून पालघरमध्येही सुरू असल्याचं बोललं जात आहे. पालघरची जागा पुन्हा मिळवून निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं भाजपनं सुद्धा तिथं पक्ष बांधणी आणि विधानसभा तसेच लोकसभा संपर्क कार्यालय सुरू केलंय. याशिवाय येत्या लोकसभा आणि विधानसभेच्या संभाव्य उमेदवारांना संघटनात्मक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देऊन केंद्रीय मंत्री आणि राज्याचे मंत्री दौऱ्यावर असताना त्यांच्या व्यासपीठावरही स्थान दिलं जात आहे. त्यातच पालघर जिल्ह्याच्या स्थानिक लोकप्रतिनिधींसह शिवसेनेतले काही इच्छुक उमेदवारही भाजपच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे पालघरची लोकसभेची जागा शिवसेनेला नाकारली किंवा शिवसेनेला जर ती मिळाली नाही तर त्याचं नुकसान शिंदेंना होणार असं दिसतंय. कारण येत्या विधानसभा आणि जिल्हा परिषद निवडणुकीवरही लोकसभा निवडणुकीचा परिणाम होईल अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शिवसेना ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख नरेश म्हस्के आक्रमक झालेले दिसत आहेत. नुकतंच त्यांनी पालघर विधानसभा क्षेत्रातल्या 54 बूथच्या कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांसाठी चिंचणीजवळ शिवदूत मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी म्हस्केंनी आजचे खासदार राजेंद्र गावित हे येत्या 2024च्या निवडणुकीत निवडून येणारे भावी खासदार आहेत असं म्हणत पालघर लोकसभेची जागा शिंदे गटाकडूनच लढवण्यात येईल हे अधोरेखित केलं होतं. त्यामुळे पालघरची जागा आता नेमकी कुणाला मिळते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला काय वाटतं, महायुतीत पालघर लोकसभेची जागा कोणत्या पक्षाला मिळेल? आपली मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.